शेतकरी बंधूंनो, माझे नाव तुषार अनिल जाधव. मी काकर्दी नंदुरबार नंदुरबार जिल्ह्यातून आहे. दिनेश देशमुख अ, दादा अमृत पॅटर्न यांच्या मार्गदर्शनाखाली मी या मक्याचा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. तर अ, तुम्ही बघू शकता माझ्या मकाची क्वालिटी. हे बघा, सात ते आठ सात ते आठ फूटपर्यंत ऑलरेडी वाढून गेलेला आहे आणि अजून तुरा फुटायच्या बाकी आहे. याला दिनेश दादा त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी अ, ज्यावेळेस लागवण केली, ही पट्टा पद्धतमध्ये लागवड केलेली आहे. चार बाय चार बाय एक असा या अ, चार बाय एक आहे. बघा, ड्रीपद्वारे तुम्ही बघू शकता. हे बघा, याची जाडी या पद्धतीने ड्रीपच्या दोघी साईडला, दोघी बाजूंना लागवड केलेली आहे. ज्याला लागवड करताना मी एकरी एक एक बॅग दहा सव्वीस आणि नंतर मग अ, दिनेशदादांनी त्यांना सांगितल्याप्रमाणे मी या अ, मक्याच्या प्लॉटमध्ये तीन बॅग सल्फर तीन बॅग सल्फर सॉरी तीन बॅग सुपर अ, सुपर फॉस्फेट आणि एक दहा किलो सल्फर मी याच्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी याच्यामध्ये दहा सव्वीसची एक बॅग टाकली आणि त्याच्यानंतर आता या आता याचा तुरा फुटण्याच्या अवस्थेमध्ये आलेला आहे या. तर या कंडिशनमध्ये मी आता याला तेरा चाळीस तेरा या खताच्या तीन बॅग डोस दिलेला आहे. आता याच्यानंतरचे मार्गदर्शन दिनेशदादांप्रमाणे मी चालू ठेवेल. पण तुम्ही बघू शकता, अजून माझा प्लॉट शंभर टक्के एक फूट तरी अजून वाढेल आणि कदाचित याला विक्रमी उत्पादन येईल. नमस्कार.